तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे?
मला याच्या पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे. sharad pawar साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवर करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही द्यायला, मग ते नाही म्हणले मग आमचं वाटोळं करता काय, ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
पाटील, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, क्लिअर करा. फार मोठं स्टेटमेंट आहे. फडणवीस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायची तुमची भूमिका आहे, हे खरं आहे?
मी ऐकलं म्हणतो ना, मी ऐकलं म्हणून.
काय म्हणाले?
त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात, तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तर sharad pawar साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्यांनी त्याच्यात. आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तुमचं म्हणणं काय, द्यायचंय की नाही? मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायचं, आणि जर ते म्हणत नसते तर वाट बघू. या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही. ते म्हणले तर द्यायचं, नाही म्हणले तर नाही द्यायचं. त्या भूमिकेवर सरकारने राहायचंच नाही. आपण आपलं ठरवायचं, चल आम्हाला द्यायचं, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार.